विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज या ठिकाणी आपण एक विशेष माहिती पाहणार आहोत. ती माहिती अशी आहे की महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत एक पत्र जारी करण्यात आलेलं आहे आणि त्या पत्राच्या अनुषंगाने अशी माहिती आहे की विषय असा आहे, प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा चौथी आणि उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा सातवी सन 2025-26च्या पूर्वतयारीबाबत असं एक पत्र आहे. आणि याच पत्राच्या आधारे असं पुढे जाऊन असं सांगण्यात आलेलं आहे की इयत्ता पाचवी आणि आठवी शिष्यवृत्ती परीक्षा 2026ची अधिसूचना आजच्या तारखेत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि इतर चौथी आणि सातवी या वर्गाची शिष्यवृत्ती परीक्षेचा अभ्यासक्रम, अधिसूचना व इतर अनुषंगिक माहिती यथावकाश या परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. त्याबाबतची माहिती नंतर प्रसिद्ध करण्यात येईल. फक्त आजच्या या तारखेमध्ये इयत्ता पाचवी आणि आठवीची शिष्यवृत्ती परीक्षेच्या अनुषंगाने जे विद्यार्थी या परीक्षेस बसू इच्छित आहेत अशा विद्यार्थ्यांची माहिती आपल्याला संकलित करायची आहे आणि ती ऑनलाईन करायची आहे. त्यासाठीची अधिसूचना या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्या अधिसूचनेनुसार ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याबाबतचे वेळापत्रक या ठिकाणी त्यांच्या या अधिसूचनेमध्ये देण्यात आलेले आहे मित्रांनो. आणि ते असे आहे की सामान्य शुल्कासह किंवा नियमित शुल्कासह 27 ऑक्टोबर 2025 ते 30 नोव्हेंबर 2025 या तारखेच्या दरम्यान ऑनलाईन आवेदनपत्र त्यांच्या संकेतस्थळावर भरण्यात येणार आहेत इयत्ता पाचवी आणि आठवीबाबत. अशी माहिती या आजच्या परिपत्रकानुसार कळविण्यात आलेली आहे. तरी सर्व संबंधितांनी, विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांनी या सूचनेची नोंद घ्यावी ही या ठिकाणी मी विनंती करतो. धन्यवाद.